आपण पाहू शकतो आता ग्रामस्थ आणि काही लोक टावरच्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहेत. जो इशारा दिला होता त्यानुसार कुटुंबीय या ठिकाणी आपण बघतोय आता ग्रामस्थांनी या टावरला चोही बाजूनं गराडा टाकल्याचं दिसतंय. ग्रामस्थांनी सर्वच बाजूनी आपण बघू शकतो, पुढच्या बाजूने ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. टावरच्या खरं तर चारी बाजूनं कर्मचारी आहेत, परंतु पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात आहेत, बंदोबस्त आहे. तरीही या ठिकाणी आपल्याला दिसतंय की ग्रामस्थ मात्र आता आक्रमक झाल्याचं दिसतंय आणि ग्रामस्थांनीही चारी बाजूनं टावरला घेरलेलं आहे. आपण पाहू शकतो अशा प्रकारे पोलिसांनी टावरला चारी बाजूनं या ठिकाणी प्रतिबंधित केलेलं आहे. चारी बाजूनं मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत, आपण पाहू शकतो या ठिकाणी. मात्र लोकही तितक्याच मोठ्या संख्येनं आलेले आहेत, त्यामुळं आता नेमकं इथं काय घडतं हे आपल्याला सांगता येणार नाही, अंदाज घेता येत नाही आहे. आपण पाहू शकतो या टावरच्या आजूबाजूला हे टावर,
आत्महत्येचा देखील गंभीर असा इशारा प्रशासनाला आणि सरकारला दिलेला होता. त्यानंतर प्रशासनाकडून रात्रीपासून तयारी करण्यात आली आणि आता जर पाहिलं तर संपूर्ण परिसरात
हेच ते टावर आहे ज्या ठिकाणी ज्या टावरवर चढण्याचा कुटुंबियांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनरा धनंजय देशमुख आणि कुटुंबियांनी इशारा दिलेला आहे.
मोठ्या पोलिसांचा बंदोबस्त
आणि आपण बघू शकतो या ठिकाणी ग्रामस्थही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. ग्रामस्थांची संख्याही मोठी आहे.
उसमें डालता है खाना.
या ठिकाणी
मग पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन करतंय काय?
यावर मला इथं बोलावं लागेल, कारण मी स्वतः मराठा आहे, मराठा आहे मी. माझ्या मावळ्यावर अन्याय झालेला मी कदापि सहन करणार नाही. मी पहिल्या दिवशी सांगितलं आहे, कुठल्या चौकामध्ये, केजच्या चौकामध्ये पहिलं भाषण माझं आहे. माझ्या मराठा मावळ्यावर जर आता तुम्ही खून केलाय, इथून पुढं काय काय करणार आहेत, मी सांगितलेलं आहे की जर आमचा धनंजय सकाळपासून तुम्ही मारलाय का काय, धनंजय दिसत नाही.
मागे नका सर, अलीकडे या, पुढे या, पुढे सर, थोडं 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 पुढे या.
सकाळी मी मसाजोग येथे आलेली आहे, त्यांची आई रडत आहे, पत्नी रडत आहे, कारण साहजिक आहे, एका कुटुंबातला एक गेला, दुसरा होता तो पण घातला का काय. मला महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन यांना म्हणायचंय, त्याचा तुम्ही आज संक्रांतीचा मर्डर केलं काय धनंजय देशमुखचा? कारण धनंजय देशमुख नाही सकाळपासून रडत आहेत, पूर्ण गाव रडत आहे, मी सुद्धा रडत आहे, सगळे हे मावळे रडत आहेत. कारण
आपण पाहू शकतोय हे टावर पोलिसांनी चोही बाजूनं प्रतिबंधित केलेलं आपल्याला दिसतंय.
रडण्याची वेळ नाही मावळ्यांनो. एक साधा सुद्धा धनंजय
या ठिकाणी टावरच्या चोही बाजूनं हा पोलीस बंदोबस्त लावलेला आपल्याला दिसतोय.
धनंजय देशमुख नाही म्हणूनच मी सांगत आहे, धनंजय देशमुखची जी मागणी होती तेवीस दिवस झालं सांगत होते की तुम्ही कुठपर्यंत ती आणलेली आहे मावळ्याला. कारण धनंजय तुम्हाला पोट तिडकीनं त्याची मुलगी, धनंजय त्यांची पत्नी पोट तिडकीनं तुम्हाला विचारत होती, तुम्ही आजपर्यंत त्यांना काही सांगितलं नाही. धनंजय देशमुख कुठं आहेत मुख्यमंत्री साहेब ते आणून द्यावे, नाहीतर तुम्ही मर्डर केलंय का हे मला म्हणावं लागेल. कारण मी मराठा द्या, पहिल्या दिवशीपासून सांगते, माझ्या मराठ्याचं मर्डर केलंय तुम्ही. धनंजय देशमुख कुठं आहे?
आता आपण पाहू शकतो हे कुटुंबीय महिलाही या गावातील मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत.
तुम्ही करताय काय? त्यांची पत्नी, त्यांची आई, सर्व घरातले लोक रडत आहेत. धनंजयला आणून द्या. धनंजयला कुणी गायब केलंय? धनंजय कुठे आहे? त्यांचं मर्डर केलंय का? धनंजय नाही.
गावातील महिलाही आता मोठ्या संख्येने या टावरच्या दिशेने आलेल्या आहेत. आपण पाहतो ह्या दृश्यामध्ये.
देशमुख उडी मारणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र सकाळपासून अनेक नेत्यांनी त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीने सुद्धा संतोष देशमुख यांची समजूत काढण्याचा प्रयत्न जो आहे तो सुद्धा सुरू झालेला होता. त्यानंतर संतोष देशमुख यांना भेटण्यासाठी बजरंग सोनवणे सुद्धा या ठिकाणी आले होते. मात्र त्यानंतर हे सगळे ग्रामस्थ जे आहेत ते सध्या टावरच्या भोवती एकत्र जमत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा आपण बघू शकताय हा सगळा मोठा टावर या ठिकाणी आपल्याला समोर पाहायला मिळतोय. याच टावरच्या भोवती या नागरिक.
आपण पाहतो टावरच्या चारी बाजूनं पोलीस बंदोबस्त अतिशय तैनात, मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. हेच ते टावर ज्या टावरवर चढून उडी टाकण्याचा कुटुंबियांनी इशारा दिलेला आहे.
अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा देखील या ठिकाणी आपल्याला बंदोबस्त पाहायला मिळतोय. याच टावरवरती आंदोलन करणार असं देखील या सांगितलं गेलं. आता या गावकऱ्यांनी संपूर्ण टावरला गराडा घातलेला आहे. हे गावकरी
आमचा धनंजय आणून द्या, आणून द्या, आणून द्या, धनंजय आमचा आणून द्या, आणून द्या, आणून द्या, धनंजय आमचा आणून द्या.
अगदी बरोबर आहे. मस्साजोगमध्ये अतिशय तणावाची परिस्थिती निर्माण होते. आंदोलनाला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी आंदोलन होणार आहे. टावरच्या
बघायला
आणि वैभवी देशमुख यांच्या कुटुंबामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण आहे आणि एकंदरीत काय तर सध्या या आंदोलनात मोठ्या संख्येनं जमायला सुरुवात झालेली आहे. मात्र धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख हे दोन देशमुख कुटुंबीय गायब झालेले, त्यांचा शोध लागत नाही. पोलीस त्यांचा
धनंजय गायब आहे, धनंजयला आणून द्या. धनंजय कुठे त्या टावरवर आंदोलन करणार होते.
काही वेळापूर्वी धनंजय देशमुख हे आनंदराज आंबेडकरांशी बोलले, मात्र त्यानंतर ते या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. ते अद्याप प्रेसच्या किंवा इतर लोकांच्या समोर आलेले नाहीत. त्यामुळं आता या ठिकाणी थोडी चिंता वाढते, कारण धनंजय देशमुख जवळजवळ अर्ध्या तासापासून या ठिकाणी गायब झालेले आहेत, ते निघून गेलेले आहेत. त्यामुळं त्यांचा शोध घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. नेमके ते कुठं आहेत हे पाहावं लागेल, कारण त्यांनी याच टावरवर कुटुंबासह चढण्याचा इशारा दिला होता. त्यामुळं प्रशासन आता त्यांच्या शोधार्थ कदाचित प्रयत्नशील राहू शकतं.
नक्कीच बघू शकतो की आपण
काही ग्रामस्थ या ठिकाणी आरोप करताना दिसत आहेत की आता धनंजय देशमुख यांचंही काही झाले की काय, अशा प्रकारे शंका प्रशासनाकडे व्यक्त केली जाऊ लागलेली आहे.
होते. मात्र धनंजय देशमुख नेमके कुठे गेले हे ठाव ठिकाणा लागला. खासदार बजरंग सोनवणे देखील आज मस्साजोगमध्ये आले होते. मात्र ती भेट जी आहे ती धनंजय देशमुख यांची घेण्यासाठी आले होते. मात्र धनंजय देशमुखच त्या ठिकाणी नव्हते. आणि त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर ज्या अर्थी आज मस्साजोगमध्ये धनंजय देशमुख टावरवरती जाऊन आंदोलन करणार होते. आत्म.